हॅलो, तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजपासून नवरात्र चालू झाले आहे, म्हणून मी पाहू शकता उपवासाचं थालीपीठ बनवलं आहे मी. माझे 9 दिवसाचे उपवास असतात, म्हणून मी रोज एक पदार्थ बनवून दाखवणार आहे उपवासासाठी. एकदम मस्त हे राजगिरा, वरई व साबुदाण्याचं पीठ आहे. घरच्या घरी आपण हे तयार करून बनवणार आहोत, पण माझ्याकडे तयार आहे, मी दाखवत आहे तुम्हाला. मी मिक्स तयारच करून ठेवते उपवासासाठी पीठ. पाहू शकता हे वरई, राजगिरा व साबुदाण्याचं पीठ आहे. 3 बटाटे मी उकडून घेतले आहेत. थोडासा हिरवी मिरचीचा ठेचा घेतला आहे. मीठ व शेंगदाण्याचं थोडंसं मोठाड मोठाड वाटून भाजून वाटून घेतलेले शेंगदाणे आहेत हे. मिरची पावडर, मीठ व शेंगदाण्याचं कूट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये. छान मिक्स झालं की आपण हे जे उकडलेला बटाटा आहे तो आपल्याला हातानेच बारीक बारीक करून घ्यायचा आहे. पाहू शकता या पद्धतीने आपल्याला तो बटाटा बारीक बारीक करून घ्यायचा आहे. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा, म्हणजे मी नवीन नवीन व्हिडिओ टाकले की ते तुमच्यापर्यंत येतील. पाहू शकता मिक्स करून घेतला आहे मी व आपल्याला आता थोडं थोडं पाणी ओतून ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता या पद्धतीने आपल्याला उपवासाच्या पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही, थोडासा घट्टच ठेवायचा आहे सुरुवातीला, कारण आपण अर्धा तास याला एक साईडला ठेवून देणार आहोत मळल्यानंतर हे उपवासाच्या थालीपीठाचं पीठ. पाहू शकता गोळा मळून तयार झाला आहे. आपल्याला एक अर्धा तास ठेवून द्यायचा आहे. अर्धा तास झाला आहे. पाहू शकता एकदम छान असं मऊ झालं आहे पीठ. पोळपाट घेतला आहे, त्याच्यावर आपल्याला एक पांढरं फडकं टाकून घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे, तेल घ्यायचं आहे. पाहू शकता एक साईडला तवा मी गरम करायला ठेवला आहे. आपल्याला पोळपाटावर मी फडकं टाकून घेतलं आहे, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं व उपवासाच्या थालीपीठाचे एक गोळा घ्यायचा व छान असं पाण्याचा हात लावून आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. पाहू शकता या पद्धतीने गोल असं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. हे पहा, आपल्याला छोटे छोटे छिद्र पाडून घ्यायचे आहेत. त्या छिद्रामधून आपल्याला तेल सोडायचं आहे. एकदम खरपूस असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला थालीपीठ. पाहू शकता थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला तव्यावर.
थोडंसं तव्यावर तेल टाकलं की हे जे थालीपीठ आहे ते आपल्याला तव्यावर टाकून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने थालीपीठ टाकून झालं की आपण कडेने त्याच्यात तेल सोडणार आहोत व जे आपण छिद्र केले आहेत त्यात पण आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. एकदम मध्यम गॅसवर खरपूस भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता, मी रोज नवीन नवीन व्हिडिओ टाकणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पाहू शकता, एकदम मध्यम गॅसवर आपल्याला हे थालीपीठ खरपूस भाजून घ्यायचं आहे. एकदम छान लागतं थालीपीठ. पाहू शकता किती सुंदर असं थालीपीठ झालं आहे, मस्त लागतं. तुम्ही हे थालीपीठ उपवासाची चटणी बनवून तुम्ही खाऊ शकता. ओल्या नारळापासून उपवासाची चटणी बनवली की ते एकदम मस्त लागते थालीपीठ. हे पहा, छान असं भाजलं आहे माझं थालीपीठ. माझ्या चॅनलवर माझे बरेच मी व्हिडिओ टाकलेले आहेत, ते तुम्ही नक्की बघा. पाहू शकता, आपलं थालीपीठ तयार आहे. नवरात्री स्पेशल पहिल्या दिवशी म्हणून मी थालीपीठ बनवलं आहे. हे पहा, छान असं थालीपीठ झालं आहे. दह्याबरोबर पण अप्रतिम लागते हे थालीपीठ. मी मिक्स पीठ बनवून ठेवते थालीपीठ किंवा वरईपासून मी डोसा पण बनवते. बरेच व्हिडिओ टाकणार आहे मी. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. गरमागरम थालीपीठ व दही एकदम मस्त लागते. उपवासाची चटणी पण मी दाखवणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये. पाहू शकता, तयार आहे आपलं थालीपीठ व दही. तुम्ही माझे व्हिडिओ सारखे बघता त्यामुळे तुमचे धन्यवाद. सबस्क्राईब करा.